नमस्कार, मी अनिता करवा आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. दर्शक हो, डॉक्टर सचिनजी परब आपल्याला व्यसनमुक्तीविषयी अतिशय व्यवस्थितपणे मार्गदर्शन करत आहे. कोणी असं म्हटलेलं आहे की दारू, बीडी और शराब यही करते जीवन खराब, किंवा असंही म्हटलेलं आहे एक दो एक दो बीडी सिगरेट छोड दो, किंवा मी असंही ऐकलं आहे की तंबाखूची जी शेती असते त्याला कुंपण नसतं, त्यामध्ये जनावरं देखील जात नाही. अशी स्थिती असताना व्यक्ती ह्याला खात आहे आणि स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करून घेत आहे. या व्यसनमुक्तीविषयीच आज आपण आणखी चर्चा करणार आहोत. आजही आपल्या स्टुडिओमध्ये डॉक्टर सचिनजी आलेले आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर सचिनजी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
मी असं ऐकलं आहे की तंबाखूची जी शेती असते त्याला कुंपण नसतं, तिथं जनावरं पण जात नाही. एकाने सांगितलं की गाढवही जात नाहीत तिथं, अशी परिस्थिती आहे. मग ह्याबद्दल आपल्याला काय मत आहे की कशा रीतीने व्यक्तीने ह्याच्यापासून दूर जायला पाहिजे?
सिक्स सेन्स, सहावं इंद्रिय मनुष्यामध्ये पण होतं आणि अजूनही आहे, पण त्याचा आपण वापर केला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बघा, मनुष्याला डॉक्टर आहे, कपडे आहे, घर आहे. जनावरं ओपनमध्ये असतात, पावसात भिजतात, ऊन लागतं त्यांना.
हम्म.
तर त्यांच्याकडे सहावं इंद्रिय आहे जे त्यांना सांगत असतं की काय खायला पाहिजे आणि काय नाही खायला पाहिजे ते.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांना इंट्युटिव्हली कळतं ते.
हम्म, हम्म.
तर जे हिरवा पाला खाणारे जनावरं आहेत ते जात नाही तंबाखूच्या शेतीत, कारण त्यांना कळतं की हे पॉयझन आहे.
हम्म, हम्म. ओके, म्हणजे जनावरांना हे कळतंय.
कळतं इंट्युटिव्हली.
हम्म, हम्म.
तुम्ही बघितलं असेल की मांजरी आहेत किंवा कुत्रे आहेत, ते कधी गवत खाणार नाही, त्यांचं खाणं वेगळं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
पण जेव्हा त्यांच्या पोटात प्रॉब्लेम असतो तेव्हा ते गवत खातात दुर्वासारखं, आणि ते खाऊन उलटी करतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांना हे हां त्यांना हे कोणी सांगितलं?
ओके, म्हणजे बाहेर काढतात ते. हां.
तर ते इंट्युशन आहे, त्यांचं सहावं इंद्रिय त्यांना तसं करायला प्रवृत्त करतात.
हम्म.
तर मनुष्याकडे पण हे इंद्रिय आहे, पण याचा वापर फार कमी लोक करतात.
हम्म, हम्म.
जे लोक योगी असतात त्यांना इंट्युटिव्हली भरपूर काही गोष्टी कळतात की ह्या वेळेला काय केलं पाहिजे, ह्या वेळेला काय घेतलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपल्यामध्ये पण ती क्षमता आहे, त्याला वाढवली पाहिजे.
ओके. हम्म.
पण ह्या व्यसनांमुळे ही जी बुद्धी आहे ना, त्याच्यावर एक प्रकारचं कोटिंग चढतं आणि ती बुद्धी काम नाही करत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ह्याला खूप चांगले शब्द आमच्या इकडे राजयोगामध्ये परमात्म्याचे आहेत की पत्थर बुद्धी आणि पारस बुद्धी.
हम्म. हम्म, हम्म.
मला हे दोन शब्द खूप आवडतात.
ओके.
तर पत्थर बुद्धी हा शब्द कुठून आला असेल मी विचार करत होतो, तेव्हा मला कळलं की पत्थरमध्ये पतितपणाचे थर आहेत, जेव्हा बुद्धीवर पतितपणाचे थर बनतात तेव्हा ती बुद्धी योग्य निर्णय घेत नाही, त्याला पत्थर बुद्धी म्हणतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि पारस म्हणजे परमात्म्याचा रस ज्याने प्राप्त केलेला आहे त्या परमात्म्याच्या रसाने ते थर निघून जातात आणि बुद्धी स्वच्छ कांचन पवित्र ऋतंभरा बनते, त्याला आपण पारस बुद्धी म्हणतो.
म्हणजे जे व्यसनी आहेत ते आत्ता सध्या आपण म्हणूया की पत्थर बुद्धी असं म्हटलं तर वावगं होणार नाही, पण ते पारस बुद्धी बनू शकतात.
येस, म्हणजे बनू शकतात. का मी म्हणतो, कारण प्रत्येक सिगरेटवर काय लिहिलेलं असतं?
हम्म, धूम्रपान करू नये.
हा नाही, जानलेवा आहे हल्ली तर पाकिटवर तो, हा नाही कायदा आहे कोटपा ॲक्टच्या एका सेक्शनप्रमाणे एटी फाय पर्सेंट फोटो पाहिजे सिगरेट.
हम्म, पॉयझनस आहे. हम्म, हम्म, हम्म.
तर मी काय बघितलं, एका व्यक्तीला तो सिगरेट मागायला गेला आणि त्याला चुकीची सिगरेट दिली. तो म्हणाला, अरे ये कोणसा दिया, वो कॅन्सरवाला दो ना, कॅन्सरवाला.
अरे बापरे,
म्हणजे त्याला माहिती आहे कॅन्सर होतो आहे तरी तो घेतो आहे.
म्हणजे ह्याला पत्थर बुद्धीच म्हणायचं ना.
मग तुम्ही काय म्हणा, म्हणजे तुमची बुद्धी त्यावेळेला निर्णय नाही देत आहे.
हम्म.
आणि जसं आपण मेडिटेशन करायला लागतो ना, तर आपल्यामध्ये रिअलायझेशन यायला लागते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
महसूसता की शक्ती आम्ही म्हणतो, तरी रिअलायझेशन, अरे हे चुकीचं आहे, हे नाही केलं पाहिजे, ह्याच्याशिवाय दुसरे पण चांगले मार्ग आहेत आनंद घेण्याचे, हे आतून इंट्युटिव्हली तुम्हाला कळायला लागतं जसं तुम्ही मेडिटेशन करायला लागतात.
हम्म. हम्म. अ, तुम्ही आत्ता मेडिटेशनचा उल्लेख केला, राजयोगाला संजीवनी म्हटलंय. आपला शोच आहे की Rajyog Ek Sanjeevani असं म्हटलं जातं शास्त्रामध्ये देखील की संजीवनी बूटी महाबली पवनसुत हनुमानाने आणली आणि लक्ष्मण मूर्छित होता, त्याला ती दिली आणि तो सुरजित झाला.
जी
राजयोग देखील असं मिरॅकल करू शकतं.
येस, डेफिनेटली.
जसं तुम्ही जसं तुम्ही पूर्वी पण अनेक एपिसोडमधनं सांगितले की तुम्ही कुठल्याही ब्रह्माकुमारीच्या सेवा केंद्रावर जावा, चार पाच लोक तुम्हाला जे अतिव्यसनाधीन होते ते अतिशय सुंदर असं पवित्र जीवन जगत आहे हे दिसणार आहे. हे मिरॅकल कसं होतं?
आम्ही डॉक्टर आहोत तर आम्ही फेथ हिलिंगवर विश्वास करण्यापेक्षा एव्हिडन्सवर म्हणजे प्रूफवर विश्वास करतो.
बरोबर.
तर आम्ही एक निरीक्षण केलं की आम्हाला जेव्हा आम्ही एम बी बी एस शिकतो किंवा आमचं ट्रेनिंग होतं तर आम्हाला सांगितलं जातं की व्यसन सोडल्यावर लोकांना विड्रॉल्स होतात. विड्रॉल म्हणजे त्रास होतात. तर कुठल्या प्रकारचे त्रास होतात, तर रात्री झोप न लागणे, है ना, चिडचिडापण होतं, एकाग्रता जाते, काही करावंसं वाटत नाही आणि मग काही लोकांना भूक लागते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
भरपूर असे विड्रॉलची लिस्ट आहे, त्रास होऊ शकतो.
हम्म.
पण आम्ही काय बघितलं की जे लोक मेडिटेशनचा अभ्यास करतात, राजयोग मेडिटेशन, त्यांना विड्रॉवल्स नाही आहेत.
हम्म, हम्म.
तर आम्हाला वाटलं एखाद दुसरी केस असेल, पण बघितलं तर भरपूर लोकांमध्ये तसं आहे.
हम्म, हम्म.
तर आम्हाला वाटलं हे काय, हे मेडिटेशनचा इफेक्ट आहे काय, मग आपण काय करू शकतो? कारण कुठल्याही डॉक्टरला आम्ही हां
म्हणजे मॅक्सिमम पीपलला जे मेडिटेशन करतात त्यांना त्रास होत नाही सोडताना.
येस.
ओके.
मग आमचं वैद्यकशास्त्र पण वेगवेगळे शब्द वापरतं, त्याला आम्ही डिपेंडन्स म्हणतो. जे डिपेंडन्स असतात त्यांना विड्रॉल व्हायची शक्यता नसते, पण जे ॲडिक्ट असतात त्यांना विड्रॉल होतात. तर ह्या दोन्ही शब्द वेगवेगळे आहेत.
बरोबर.
तर मग आम्ही म्हटलं ह्याला आपण काहीतरी डॉक्युमेंट करू शकतो काय? तर मग आम्ही सायकियाट्रिस्ट आमच्या ग्रुपमध्ये जे सिनियर प्रेसिडेंट राहिलेले आहे डॉक्टर अवधेश शर्मा, परत आमचे मेडिकल विंगचे डॉक्टर बनारसीलाल शाह है ना, आणि आमची टीम आहे त्याच्यामध्ये डॉक्टर वल्सलन नायर, ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही चर्चा करून असे काही फॉर्म भरवले. त्याची मग इथिक्स कमिटी अप्रुव्हल घेऊन आम्ही सगळ्यांचा डेटा एकत्र केला, पूर्ण भारतातून पंचवीस राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेश.
म्हणजे ब्रह्माकुमारी सेंटरचा डेटा.
ब्रह्माकुमारी सेंटरमध्ये जे भाई बहिणे अगोदर भरपूर व्यसन करायचे आणि मग त्यांनी काही दिवसात व्यसन सोडलं सेंटरवर आल्यावर, अशा लोकांचा आम्ही डेटा कलेक्ट, हा थ्रू मेडिटेशन,
ओके. ओके, थ्रू मेडिटेशन. आणि तुम्ही जसं म्हटलं राजयोग जीवनशैली, फक्त मेडिटेशन नाही.
जीवनशैली, नुसतं मेडिटेशन नाही, जीवनशैली.
हां, त्यांनी त्यांचं व्यसन सुटलं सगळ्यांचं.
हा, तर त्याचा आम्ही डेटा एकत्र केला तर आम्हाला एकदम धक्कादायक दिसलंय की तंबाखूबद्दल बोला किंवा दारूबद्दल बोला तर वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं होती, तंबाखू, दारू किंवा ड्रग्ज होते, झोपेच्या गोळ्या होत्या. तर आम्ही काय पाहिलं की जे लोक नियमित राजयोग जीवनशैलीचा अभ्यास करतात, तर राजयोग जीवनशैली म्हणजे काय आहे, तर त्याच्यामध्ये दिनचर्या आहे पूर्ण. भरपूर लोक मेडिटेशन म्हणजे असं समजतात, असं ध्यानस्थ होऊन बसणं ते मेडिटेशन आहे. राजयोग एक कर्मयोग आहे, म्हणून आमच्या इकडे घर गृहस्थामध्ये राहून मेडिटेशन करणारे लोक आहे, कारण हा एकदम घर सोडायचा नाही.
म्हणजे घर सोडायचं नाहीये, ही एक जी मिसअंडरस्टँडिंग आहे ब्रह्माकुमारीज बद्दल.
हा, येस येस, घर गृहस्थामध्ये राहून आपला कामधंदा सांभाळून, मुलांना सांभाळून, आपली सगळे कर्तव्य पार पडून ध्यान करायचं आहे, कर्मयोग.
कर्मयोग करायचं.
तर त्याच्यामध्ये काय येतं की सकाळी उठल्यावर ध्यान करणं है ना, अमृतवेला. नंतर त्याच्यानंतर सेंटरवर एक क्लास असतो जिथे परमात्म्याचे महावाक्य ऐकवले जातात, ज्याला मुरली क्लास म्हणतो.
हा, आपण सांगितलं होतं.
त्याच्यानंतर दिवसभरामध्ये जे महावाक्यामधले पॉईंट्स आहेत, जे पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, त्याला रिवाईज करणं दिवसभरामध्ये. आणि दर तासाला एक मिनटं जर जमलं तर चांगलं, नाही तर ट्रॅफिक कंट्रोल असतो. ट्रॅफिक कंट्रोल म्हणजे दिवसभर आम्ही आमच्या मनातल्या विचारांचं ट्रॅफिक थांबवतो. त्याचे फिक्स टाईम आहे, त्याचं म्युझिक आहे, त्याचं ॲप पण आता मिळतं, ते ऑटोमॅटिक प्ले होतं तसं.
हो, मला कोणी सांगितलं होतं प्ले स्टोअरमध्ये आहे त्याचं ॲप.
येस, हे खूप चांगलं आहे. म्हणजे मध्ये मध्ये आपण आपल्या स्पीड ऑफ थॉटला कमी करतो, मग स्ट्रेस कमी होतो. तर त्याचा अभ्यास, पॉझिटिव्ह थॉट्सचा अभ्यास, संध्याकाळी परत ध्यान आहे, संध्याकाळी साडेसात ते साडेसात. मग झोपताना पुन्हा एकदा परमेश्वराला आपला संपूर्ण दिवसभराचा चार्ट देऊन झोपण्यापूर्वी मेडिटेशन करून झोपणं. ही जी दिनचर्या आहे त्याच्यामध्ये खाणं पिणं पण आलं. तुमचं खाणं सात्विक असलं पाहिजे है ना, आणि परमेश्वराच्या स्मृतीमध्ये बनवलेलं आणि त्यांच्या स्मृतीमध्ये खाणं. तर हे जे नियम आहेत हे सगळे राजयोगी लाईफस्टाईलमध्ये येतात. तर ज्यांचं ॲडिअरन्स टू लाईफस्टाईल चांगलं होतं त्यांच्यामध्ये रिझल्ट आम्हाला खूप चांगले मिळालेले आहेत.
ओके. ओके, ज्यांनी ही पूर्ण जीवनशैली फॉलो केलेली आहे.
हा, फॉलो केली आणि त्यांना विड्रॉवल्स आम्ही, आम्हाला आश्चर्य वाटलं. रिलॅप्स पण एक फार मोठं चॅलेंज असतं. रिलॅप्स म्हणजे रिलॅप्सच आहे, कारण सगळ्या डी ॲडिक्शन सेंटरमध्ये लोक ठेवतात.
सर्वात मोठं चॅलेंज तेच आहे.
आपण अगोदर पण पाहिलं की फॅमिली इथे ठेवलं, तिथे ठेवलं, त्यांच्याकडे ठेवलं, पण ज परत बाहेर आल्यावर परत चालू करतात.
परत जाऊन.
तर ह्याला आम्ही रिलॅप्स म्हणतो.
बरोबर.
तर रिलॅप्स का होतात? कारण ते आपली ती मनाची अवस्था सस्टेन करू शकत नाही. तर तिथे पण आम्ही बघितलंय की फक्त तीन टक्के लोकांना रिलॅप्स झालं, म्हणजे शंभरातल्या तीन केसेस, सत्त्याण्णव, ह्यानी फार मोठे आकडे.
ग्रेट रिझल्ट आहे म्हणजे.
हां, म्हणजे आम्हालाच विश्वास बसत नव्हता. मग ही स्टडी आमच्या सायकियाट्रिस्टने सायकियाट्रिक कॉन्फरन्समध्ये प्रेझेंट केली, त्यांना पण विश्वास बसत नाही. मग आता आम्ही याच्यावर आणखीन पुढे संशोधन करत आहोत. पण सांगण्याचा उद्देश असा की राजयोग एक सायंटिफिक मेथड आहे, इथे अंधश्रद्धा नाही आहेत
आमचे दर्शक सुद्धा हे ऐकून तुमच्याकडनं म्हणजे खूप त्यांना पण ह्याचा लाभ होणार आहे. तुम्ही म्हणतायत शंभर मधले तीन लोक फक्त रिलॅप्स होतात, बाकी तर सगळेजण कम्प्लिटली सोडलेले आहेत.
ॲज पर our डेटा. हां, येस. आणि इथे असं आहे ना की एकदा सोडल्यावर परत चालू करणार का, म्हणजे सोडलं ते सोडलं आणि तुम्ही चेक करू शकता, कारण आम्ही ते सगळा डेटा मेंटेन केलेला आहे. कारण आम्ही ते टीचर्सचं पण खालीच आहे ना, हा ही व्यक्ती रोज येते काय, कारण ह्या लोकांमध्ये आणखीन एक प्रॉब्लेम असेल, लोक खोटं बोलतात, म्हणजे सगळ्यांसमोर नाही घेणार, लपून घेणारे असतात.
व्यसन सुरू झालं की फर्स्ट स्टेप मला वाटतं खोटं बोलण्यापासूनच सुरू होते, लपवणं प्रत्येक गोष्ट.
ते कसं असतं, इगो डिफेन्स मेकॅनिझम असते प्रत्येकाची, की मी चांगला आहे हे दाखवण्याचा लोक प्रयत्न करतात आहे ना. मला आठवतं एक मजेशीर गोष्ट सांगतो. मी एक ट्रेनर आहे, तर मी फार्मा इंडस्ट्रीमध्ये मॅनेजर्सची ट्रेनिंग घ्यायचो. तर ते आठ आठ तास त्या मार्केटिंगच्या लोकांना एका जागेवर बसण्याची सवय नाही आणि ते खातायत, नाश्ता करतायत, जेवतायत, तर त्यांना झोप यायची, पण त्यांना परीक्षा द्यायची असते आणि ते परीक्षेत फेल झाले तर आमच्यावर यायचं. तर एक मॅनेजर पहिल्या रूममध्ये बसून झोपलेला.
झोपलेला होता.
तर मला वाटलं एक तर ब्रेनचं लेक्चर आहे आणि बिचाऱ्याचं नुकसान होईल.
<laughs> हा
तर बाजूच्याला सांगितलं त्याला जरा उठवतो, झोपला आहे. तर तो पण वैतागलेला, तो बोलला मी कशाला उठू, तुम्ही झोपवलाय, तुम्ही उठवा.
हा हा. <laughs>
आणि मग मीच गेलो आणि त्याला असं हलवलं मी.
हम्म, हम्म.
तर जसं तो जागा झाला तर मला हां हां सर बरोबर म्हणतायत. मी म्हटलं काय झालं, मी काहीच बोललो नाही.
<laughs>
पण इंट्युटिव्हली तो आतून त्याला दाखवायचं होतं की तो ऐकतोय म्हणून.
ऐकतोय, राईट. ओके.
तर हा मनुष्याचा स्वभाव आहे की मनुष्य नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करतो की मी चांगला आहे, तर म्हणून ते खोटं बोलतात.
हम्म.
खोटं बोलणे म्हणजे तुम्ही स्वतःला वाचवता, तुमची इमेज चांगला आहे सांगण्याचा प्रयत्न करता.
हम्म. एक्झॅक्टली, बरोबर. हम्म.
तर ही डिफेन्स मेकॅनिझम आहे, है ना.
स्वतःला सेफ ठेवण्यासाठीच खोटं बोलतात ना.
हां, की मी चांगला आहे, मी वाईट नाही, मी सगळं बरोबर करतो वगैरे वगैरे,
हम्म. राईट. हम्म. स्वतःची इमेज सेफ ठेवण्यासाठी.
इमेज ठेवतात. तर त्यांना मग आम्ही सांगतो की भैया तू आता लपवशील पण कधी ना कधी सत्य तर बाहेर येणारच ना, त्यापेक्षा ॲक्सेप्ट केलेलं बरं की तुला मदतची आवश्यकता आहे, मदत घे.
एक्झॅक्टली.
तर आमच्या इकडे राजयोग मेडिटेशननी मग असे सुटायला लागले. तर मग आम्ही डॉक्टर चिंतन करायला लागलो काय त्यांना मिळत आहे असं.
हम्म.
तर राजयोगावर सध्या पस्तीस स्टडी झालेल्या आहेत, ज्या वेगवेगळ्या जर्नलमध्ये पब्लिश झालेल्या आहेत. तर ब्रह्माकुमारीच्या राजयोग मेडिटेशनवर आणि सायंटिफिक स्टडी आहेत, त्या वेगवेगळ्या डॉक्टर्सनी देश आणि देशाबाहेर केलेल्या आहेत.
ब्रह्माकुमारीच्या. ओके. म्हणजे ह्याचं पण रिसर्च करता तुम्ही.
रिसर्च आहे, येस.
ओके.
म्हणून मी म्हणतो की एक अंधश्रद्धेने पण लोक ठीक होतात. There is something known as faith healing. आता भरपूर ठिकाणी असे लोक आहेत, ते विभूती देतात, हे खा, ह्याच्यावर हात ठेव, है ना, तुझं व्यसन सुटून जाईल.
हम्म, हम्म. हम्म.
आता हे पण सुटतं, पण ते कसं काम करतं?
काय होतं ना डॉक्टर सचिनजी, की जेव्हा माणूस त्रस्त होतो, काहीच आपल्याला सुचत नाही की ह्याला कसंही करून व्यसनाच्या बाहेर काढायचं आहे, मग तो कशावरही विश्वास ठेवतो ना.
हां, येस. आणि ती एक शक्ती आहे आपल्या शरीरामध्ये.
हम्म. हम्म.
आम्ही ॲलोपॅथीचे डॉक्टर ह्याला प्लासिबो इफेक्ट म्हणतो.
ओके.
प्लासिबो म्हणजे तुम्ही जर आतून मानलं की हे मला ठीक करणार आहे तर ठीक करणार आहे.
हम्म.
म्हणजे तेहतीस टक्के लोकांमध्ये हा रिझल्ट दिसून येतो.
ओके.
हां, म्हणजे आम्ही जे संशोधन करतो ते हां
म्हणजे एखादी विभूती, एखादं ताबीज ह्यानी मी ठीक होणार आहे, हा थॉट देखील तुमच्यावर इफेक्ट करू शकतो.
हां थॉट तुमच्या शरीरामध्ये हिलिंग सिस्टीमला ॲक्टिवेट करतो आणि तुम्ही त्याच्यातून बाहेर येता.
हम्म.
म्हणजे it is not मला Yes, हा पूर्ण विचारांचा खेळ आहे.
म्हणजे it's totally on thoughts.
आणि ह्याच्यावर मला, कारण या माध्यमाद्वारे आपण सायंटिफिक गोष्टी लोकांसमोर ठेवतो आहे, तर एक ब्रूस लिप्टन नावाचा एक सेल्युलर बायोलॉजिस्ट आहे आणि त्याने एक पुस्तक लिहिलं आहे की बायोलॉजी अ बिलीफ.
Okay. हम्म.
आणि तो हार्डकोर सायंटिस्ट आहे, म्हणजे असं नाही की नुसतं बोलणार, हार्डकोर सायंटिस्ट ज्यांनी पेशींवर संपूर्ण रिसर्च केलेला आहे.
Okay. हम्म.
तर त्यांनी खूप छान म्हटलेलं की आपल्या शरीरामध्ये पन्नास ते पंच्याहत्तर हजार करोड पेशी असतात ॲव्हरेज, आणि प्रत्येक पेशी तुम्ही जो विचार करता ते ऐकत असते काय चाललंय ते.
हम्म. ओके.
हां, तर तुम्ही जो विचार करता तो प्रत्येक पेशीपर्यंत जातो.
हम्म.
आणि त्यांनी एवढं संशोधन करून सांगितलं आहे की जसं आम्ही अगोदर मानायचो की जीन्स आर एव्हरीथिंग, म्हणजे जसं जीनमध्ये आहे तसं दिसणार, पण आता त्यांच्या संशोधनाने हे कळलं की it is not the genes, गुणसूत्र नाही, तुम हां तुमची बिलीफ, तुम्ही जो मानता, तुम्ही परसीव्ह करता, म्हणजे तुमचे विचार तुमच्या जीन्सला बदलू शकतात.
हम्म, हम्म. पेशींवर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. आणि असंही मेडिकल टर्ममध्ये म्हणतात की नाईन्टी नाईन्टी फाय पर्सेंट आजार हे सायकोसोमॅटिक आहे.
हे फार मोठं संशोधन आहे. येस, सायकोसोमॅटिक म्हणा, मनोकायिक.
हम्म.
अगोदर येस, अगोदर हे स्वीकार नाही करायचे सायंटिस्ट, पण आता जसा डेटा यायला लागलाय त्यांना स्वीकार करावं लागतंय.
विचारांच्या मुळच ना. हम्म.
तर मला असं वाटतं की Rajyoga is based on pure and positive thoughts.
हम्म, हम्म. Okay.
आम्ही विचारांचा वापर करतो आणि त्या विचारांनी आपल्याला बॉडी कॉन्शियसनेसमधून काढून सोल कॉन्शियस आणि परमात्म्यावर एकाग्र करतो, तर परमात्म्याकडून फ्लो आपल्याकडे यायला लागतो आणि भरपूर शरीर आणि मनामध्ये परिवर्तन होतं राजयोगामध्ये आणि त्यामुळे व्यसन सुटतं.
हम्म. हम्म, हम्म. ओके.
तर राजयोग मल्टिपल लेवलवर काम करतो आणि ह्याच्यावर खूप चांगला डेटा आमच्याकडे आला.
हम्म, हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं, की आपण मागे पण पाहिलं की राजयोग करणारे लोक कोणीही व्यसन करत नाही.
हम्म.
त्यामुळे तो व्यक्ती अशा वातावरणात असतो ज्याला पॉझिटिव्ह कंपनी मिळते, संघ त्याला चांगला मिळतो, चांगल्या लोकांचा.
आणि आपण एक फॅक्टर पाहिला होता की व्यसन हे लागतं एन्व्हायरमेंटमुळं, संघमुळं, आणि संघमुळं सुटूही शकतं.
येस येस तर हा पहिला इफेक्ट आहे.
हे अजून एक मोठा फॅक्टर आहे.
दुसरा, जसं तुम्ही मेडिटेशन करायला लागाल तर मेडिटेशननी आता हे सिद्ध झालेलं आहे की ब्रेनमध्ये चेंजेस होतात.
ओके.
आपण जे कारण बघितलं डोपामिन डेफिशियन्सी किंवा डोपामिन रिसेप्टर्स कमी असतात ज्यांच्या मेंदूमध्ये, ते व्यसनाकडे जातात. जीन्सचं आपण कारण बघ, या रासायनिक पदार्थ आवश्यक आहे, तो आपल्या ब्रेनमधून निघतो.
जो आनंदी राहण्यासाठी जो हार्मोन आहे. हम्म.
आणि मेडिटेशन करण्यामध्ये डोपामिन नॅचरली रिलीज होतं.
ओके.
मला तर अजूनही आठवतं, एक आमचे हरियाणाचे बाई होते, ते ड्रग्ज घ्यायचे, सगळं काय घ्यायचं. त्यांनी स्टेजवर सांगितलं, मला माहिती नव्हतं की मी जे बाहेरून घेतोय ते माझ्या शरीरामध्ये पण आहे, तर मी बाहेरून कशाला घेऊ, मी माझ्या शरीरामध्येच हे सगळं निर्माण करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे बाहेरून आनंदी होतो तो ते वाईट गोष्टी घेऊन. आता मेडिटेशन आतनच क्रिएट व्हायला लागलं, ते डोपामिन सिक्रीन व्हायला लागलं.
नाही किती येस नाही किती सुंदर संशोधन झालंय बघा. आपण जे अफीम बाहेर घेतो ना, अफीम त्याला आम्ही ओपियम म्हणतो इंग्रजीमध्ये, आणि त्याचे रिसेप्टर्स आपल्या शरीरात आहेत, ओपिऑइड रिसेप्टर्स, म्हणजे आपल्या शरीरामध्ये स्मृती आहे अफीमची.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा, ओके. हम्म.
तर तुम्ही स्वतःच्या शरीरामध्ये अफीमसारखे पदार्थ तयार करू शकता.
हम्म, हम्म. हम्म.
तुम्हाला पेन किलर बाहेरून घ्यायची गरज नाही, तुमच्या शरीरामध्ये पेन किलर आहेत.
हम्म.
हे आताचं सायन्स सांगताय.
हे एक नवीनच समजलं.
हा, म्हणजे हे आताचं सायन्स सांगताय.
<chuckles>
हे शरीरातले पेन किलर्स आहेत ज्याला आम्ही एन्डॉर्फिन आणि एनकॅफॅलिन म्हणतो.
हम्म. ओके.
एन्डॉर्फिन हा इंग्रजी शब्द आहे. एन्डॉर्फिनचा अर्थ एन्डोजिनस मॉर्फिन, म्हणजे मॉर्फिन हे सगळ्यात पॉवरफुल पेन किलर आहे, इंजेक्शन जे डॉक्टर्स वापरतात.
हम्म.
तर ते आपल्या शरीरात तयार होऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म.
एक्सरसाइज केल्याने एन्डॉर्फिन रिलीज होतं, तसंच मेडिटेशन केल्याने पण रिलीज होतं. आणि म्हणून जेव्हा हे लोक व्यसन सोडतात तर व्यसन सोडल्यावर जो पेन होतं बॉडीमध्ये, दुखणं होतं, ते सगळं जातं, कारण एन्डॉर्फिन तुम्हाला पेन किलर मिळत आहे.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
तुम्हाला जो आनंद मिळायचा तो आनंद तुम्हाला डोपामिनमधून मिळत आहे.
म्हणजे एक मेडिटेशन केल्यामुळं तुम्हाला एन्डॉर्फिन पण मिळतोय, डोपामिन पण मिळतोय, आनंदी राहण्यासाठीचं जे दुखणं येणार आहे त्याच्यावर देखील तुम्हाला औषध मिळतंय.
येस. तिसरं सिरोटोनिन नावाचा पदार्थ जो डिप्रेशनशी रिलेटेड आहे, कारण ह्या लोकांना डिप्रेशन असतं तर त्यावेळेला सिरोटोनिनचं प्रमाण कमी झालेलं असतं आणि मेडिटेशनने सिरोटोनिनचं प्रमाण पण वाढतं, म्हणजे तुमचा मूड पण लिफ्ट होत आहे.
हम्म, हम्म.
You think about this.
हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं नॅचरली, म्हणजे मला आठवायला लागलं की अगोदरचे ऋषीमुनी म्हणायचे की आम्ही मेडिटेशनमध्ये, ध्यानामध्ये अमृताचं सेवन करतो. आता अमृत हे काय आहे?
हम्म.
अमृत आणि काही नसून हे रासायनिक पदार्थ आपल्या शरीरात हां ते तुम्हाला आनंदी आणि प्रसन्न ठेवतात.
जे आवश्यक रासायनिक पदार्थ आहे.
जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांनी सांगितलंय, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग.
आनंद देतो.
आता हा ब्लिसचा अनुभव आहे, आनंदाचा अनुभव.
हा योग्यांनी संतांनी घेतलेला आहे. आणि आज आम्हाला कळतंय की मेडिटेशन केल्याने ह्या आनंदाच्या अवस्थेत आपण जाऊ शकतो.
ओके.
आणि हे केमिकल्स निघाल्यामुळे मग त्यांना विड्रॉल्स होत नाही, त्यांना शरीरात दुखणं होत नाही, झोप चांगली लागते, कारण मेलाटोनिन.
म्हणजे व्यसन सोडताना, म्हणजे बाहेर जे व्यसन सोडण्याच्या पद्धती आहेत, ठीक आहे, त्या पण व्हेरी इम्पॉर्टंट, त्या पण जरुरी आहे, पण मेडिटेशन केल्याने जे त्रास होणार आहे व्यसन सोडताना, तो त्रास अतिशय कमी प्रमाणात होतो असं म्हणू शकतो आपण.
येस येस आमच्याकडे तसा डेटा आहे, म्हणूनच मी म्हणाल आम्ही ह्याला साक्षी होऊन बघायला लागलो हे कसं काय होतं है ना.
हम्म. हम्म, हम्म. इवन तुम्हाला पण आश्चर्य वाटत असेल.
येस येस माझा तर स्वतःचा अनुभव आहे.
हम्म.
मी आता ट्रेनर आहे, मी माझा अनुभव सांगतो.
हम्म.
आठ तास बोलून मी उभा राहून लेक्चर घ्यायचो तर माझ्या पिंढऱ्या दुखायच्या भरपूर, काफ मसलचं पेन.
हम्म, हम्म.
पण मी बघितलं जेव्हा मी बॉडीलेस अवस्था, एक राजयोगामध्ये अवस्था आहे, त्याच्यामध्ये अशरीरी अवस्थेत गेलं की हे दुखणं ऑन the spot गायब.
हम्म, हम्म, हम्म.
तर मला कळायचं ना, हां, अशरीरी अवस्था म्हणून एक असतं, त्याच्यामध्ये जसा मी डिटॅच झाल्याबरोबर हे पेन गायब.
हम्म, हम्म. बॉडीलेस एक्सपिरियन्समध्ये. हम्म. आठ तास उभारून पण.
हां, मग असं मला कळलं की हे माझे पेन किलरची गोळी आहे मेडिटेशन.
व्हेरी नाईस. हम्म.
थकलं की पेन किलर घ्या, दुखणं गायब, आणि याचा काही साईड इफेक्ट नाही आणि फ्रीमध्ये मिळते, ओव्हरडोस पण नाही आहे, टॉक्सिसिटी.
हम्म. हम्म.
आणि या गोळीच
बरेच फायदे, ओव्हरडोस नाही, साईड इफेक्ट्स नाही, पैसे लागणार नाही आहेत. हम्म.
आणि गोळीचं नाव फार सोपं आहे, ओम शांती टॅबलेट, की मी शांत स्वरूप आहे, परमात्मा शांतीचा सागर आणि मी त्याची संतान आहे.
ओके. <laughs>
तर इतकं चांगलं आम्हाला वाटलं.
हम्म, हम्म, हम्म.
हे फक्त मी तुम्हाला फक्त केमिकल रासायनिक पदार्थ जे ध्यानाने निघतात त्याच्याबद्दल सांगितलं.
हम्म, हम्म.
आणखीन पण इफेक्ट आहेत की आपल्या मेंदूमध्ये हा जो पुढचा भाग आपण बघितला, prefrontal cortex, P F C ज्याला आपण म्हणतो, ह्याचं काम आहे एक्झिक्युटिव्ह फंक्शन, प्लॅनिंग, कंट्रोल करणं.
हम्म. Prefrontal cortex. हम्म.
म्हणजे आपल्या ज्या हृदयामधून ज्या भावना येतात, ज्याला आम्ही लिम्बिक सिस्टीम म्हणतो इंग्रजीमध्ये, त्याच्यातून जे भावना येतात त्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याचं, तर रुलिंग पॉवर.
हम्म. तुम्ही सांगितलं होतं कंट्रोलिंग आणि रुलिंग पॉवरचं त्याचं काम आहे.
तर ते हे हा मेंदू स्ट्रॉंग होतो, ह्याचं प्रमाण वाढतं, म्हणजे त्याचं थिकनेस वाढतो.
हम्म, हम्म.
आज असे डेटा आहेत, कॉर्टिकल थिकनेस मेडिटेशननी वाढतो. आणि मग तुम्ही तुम्हाला असं जरी फोर्स आला, समजा मित्रांचा पार्टीला, लग्नाला गेला, टेम्पटेशन आहे, भावना येते, चल यार हा एक पॅक से क्या होता है, आता लग्न आहे, रोज थोडी घेणार, त्यावेळेला त्याला समजावता आलं पाहिजे.
हम्म, हम्म. तर कंट्रोल करू शकतो. हम्म. हम्म.
आणि ते समजावणं पी एफ सीचं काम आहे. आणि ते पी एफ सी स्ट्रॉंग झाल्यावर तुम्ही भावनांना नियंत्रणामध्ये ठेवू शकता.
अ, जसं तुम्ही म्हटला की पी एफ सी स्ट्रॉंग झाल्यानंतर तुम्ही भावनांना कंट्रोल, त्याबरोबर तुम्ही एक म्हटलं की प्लॅनिंग पण प्रॉपर होऊ शकतं, तर त्याच्याबरोबर हाही फायदा होऊ शकतो.
येस, एक्झॅक्टली. येस, त्यांना कळायला लागतं की मी आता पार्टीला जाणार आहे, मी आता लग्नाला जाणार आहे, तर मला अगोदरच अलर्ट राहायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
मी जर त्यांना नाही म्हणू नाही शकलो तर मी परत चालू होऊ शकतो, म्हणून मला माझ्याबरोबर अश प्रिपेअर्ड होऊन जातात ते.
हम्म. मेंटली प्रिपेअर्ड होऊन जातात ते लोक.
आणि तुमचं प्लॅनिंग असतं स्वतःचं की कुठे कुठे तुम्ही कमी पडणार, तुम्हाला माहिती आहे मित्रांबरोबर राहिलं तर मी कमजोर पडणार आहे, ह्या ठिकाणी मी कमजोर पडणार, मला त्या रस्त्यानेच जायचं नाही जिथे दुकान आहे पानपट्टीचं किंवा दारूचं, कारण टेम्पटेशन आहे ते.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. गाडी तिकडं वळू शकते.
हां, मी दुसरीकडून जाण्याचा प्रयत्न करेन, है ना.
हम्म.
अशा प्रकारे जोपर्यंत तुम्ही आतून शक्तिशाली होत नाही तर तुम्ही तसं स्वतःला आपोआप वाचवायला लागतं, कारण तुम्हाला फायदे दिसायला लागतात.
हम्म, हम्म, हम्म.
तर अशा प्रकारे राजयोग मेडिटेशनचा आपण दोन भाग बघितला. सध्या फक्त मेडिटेशनचा इफेक्ट आहे ना, आणि म्हणून हे मल्टिपल लेवल्सवर मेडिटेशन काम करतं.
हम्म, हम्म.
पी एफ सी स्ट्रॉंग, रासायनिक पदार्थ ज्याच्यामध्ये चार डोपामिन आहे, एन्डॉर्फिन आहे, सिरोटोनिन आहे, हे रिलीज होतात, तुम्हाला आतून आनंदाचा अनुभव होतो, तुम्ही पेन सहन करू शकता आणि मग तुमचं व्यसन सुटायला वेळ नाही लागत, कारण तुम्हाला पॉझिटिव्ह कंपनी आणि पॉझिटिव्ह थॉट्स मिळतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. खूप छान आजचं मार्गदर्शन होतं. एक्झॅक्टली काय होतं मेडिटेशन केल्याने ते आपण पाहिलं की काय काय बॉडीवर आणि मनावर इफेक्ट होतात. आजच्या सर्व चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद डॉक्टर सचिनजी. नमस्कार.
ओम शांती.
दर्शको हो, डॉक्टर सचिनजी परब यांनी अतिशय व्यवस्थित सायंटिफिकरित्या आपल्याला राजयोगाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे, राजयोगाचे फायदे सांगितले आहे. सर्वात महत्त्वाचं मला एक मिरॅकल वाटतं, एक जादू वाटते की शंभरपैकी सत्त्याण्णव लोक सत्त्याण्णव लोकांचं व्यसन सुटतंय, फक्त तीन पर्सेंट लोकांचं रिलॅप्स होतंय, पुन्हा व्यसन सुरू होतंय. ही एक आपल्यामध्ये खूप मोठी शक्ती क्रिएट होते राजयोगामुळं. दुसरी गोष्ट त्यांनी अतिशय महत्त्वाची सांगितली की मेडिटेशनमुळं तुमच्या आतले जे रासायनिक द्रव्य आहेत, जे आनंद क्रिएट करतात, जे एक पॅनकिलरचं काम करू शकतात, ते देखील सिक्रीट होतात. आणि तिसरी गोष्ट जो म-, अत्यंत महत्त्वाची आहे की व्यसन न करण्यासाठी कंट्रोल असणं स्वतःच्या मनावर खूप आवश्यक आहे. ती कंट्रोलिंग आणि रुलिंग पॉवर ही राजयोगामुळं वाढते. तर नक्की तुम्ही ह्या राजयोगाचा अभ्यास करा, जे एक दोन टेक्निक त्यांनी शिकवले आहे त्याला फॉलो करा. तुमचे काही प्रश्न असेल तर आमच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स स्क्रीनवर एपिसोडच्या नंतर येत आहेत, तर त्याला तुम्ही नक्की संपर्क करा. उद्या पुन्हा भेटूया. राजयोगाचं काय प्रॅक्टिकलमध्ये राजयोग कसा करायचा, त्याचं काय महत्त्व आहे, त्यामुळं तुम्ही कसं व्यसनापासून मुक्त होऊ शकता, हे पुढील भागामध्ये आपण पाहणार आहे. तोपर्यंत नमस्कार.